Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. राज्यात लोकसभा निवडणूक 5 टप्प्यात पार पडली. धाराशिव लोकसभा मतदारसंघात दिनांक 7 मे रोजी मतदान पार पडले. सर्व झालेल्या मतदानाचे दिनांक 4 जून रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. मात्र त्याआधीच उमेदवारांचे विजयाचे बॅनर कार्यकर्त्यांकडून लावले जात आहेत. परंडा शहरामध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या विजयाचे बॅनर लागले आहेत. शहरातील बावची रोडवरील ज्ञानभाग्य औद्योगिक प्रशिक्षण केंद्रासमोरील जागेमध्ये निकालाच्या आधीच महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या विजयाचे बॅनर लावलेत. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सिद्धेश्वर पाटील यांच्याकडून हे बॅनर लावण्यात आलेत. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा विजय निश्चित 100% अशा आशयाचा फलक कॉलेज रोडवर लावण्यात आलाय. यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार राहुल मोटे यांचे फोटो बॅनरवर असून त्यावर ही दोस्ती तुटायची नाही हा मजकूर टाकला आहे. यांच्यासोबतच जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सिद्धेश्वर पाटील आणि शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांचे फोटो आहेत. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीआधी लागलेल्या या फलकाने परंडा तालुक्यातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. शिवसेना पक्षातील फुटीमुळे धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी झालेल्या निवडणुकीकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारकडून भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर शिवसेना ठाकरे गटाकडून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. धाराशिव लोकसभा निवडणुकीत प्रचंड चुरस पाहायला मिळाली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत कोणाचा विजय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. अशातच परंडा शहरात लागलेल्या बॅनरने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. परंडा शहरात नेहमीच सर्वच पक्षांकडून बॅनर लावण्याची चढाओढ सुरू असते. यापूर्वी लोकसभा निवडणूक आधी भावी खासदार असलेले बॅनर परंडा शहरात मोठ्या प्रमाणात झळकले होते. यामुळे लोकसभा निवडणूक पार पडली असली तरी अजूनही बॅनर वॉर थांबलेला दिसत नाही. भावी खासदार याला प्रत्युत्तर म्हणून विजय निश्चित 100% असे मजकूर असलेले बॅनर लावले आहेत. यावर काय प्रतिक्रिया येतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या निमित्ताने पुन्हा राजकीय पक्षात बॅनर वॉर सुरू झाल्याचं दिसून येत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.